नमस्कार मंडळी, मी वैशाली, Walk With Vaishali या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वाळलेल्या बोरांपासून बनणारा एक गोड पदार्थ, लब्दू किंवा लब्दुल. लहानपणी शाळेसमोर हे लब्दुल हमखास विकत मिळायचे. बरेच मुलं मुली हे विकत घेऊन खायचे आणि काही जणांना रस्त्यावरील पदार्थ विकत घेऊन खाण्याची परवानगी नसायची. मग मी ठरवलं की आता आपण हे घरच्या घरी स्वच्छतेच्या दृष्टीने असे चांगल्या चवीचे लब्दुल घरीच बनवून बघूया. यासाठी मी जळगावची विशेष बोरं वापरली आहेत. बोरांच्या दिवसांमध्ये दोन तीन उन्हं देऊन ही बोरं कडक वाळवून ठेवलेली आहेत आणि नंतर ती स्टोअर केलेली आहेत. सर्वप्रथम ही बोरं दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर पाण्यामध्ये घालून त्यामध्ये अर्धा ते एक चमचा मीठ घालून दोन तासासाठी तरी ही बोरं पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहेत. दोन तासानंतर व्यवस्थित धुवून यातील पाणी काढून टाकायचे आहे. यानंतर स्वच्छ पाण्याने परत ही बोरं धुवून घ्यायची आहेत. ही धुतलेली बोरं एका प्रेशर कुकरमध्ये घेऊन त्यामध्ये पाणी घालून आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यामुळे ही बोरं मऊ होतील आणि लवकर शिजतील. कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर पाण्यातून काढून ही बोरं अशी चाळणीमध्ये निथळत ठेवायची आहेत आणि त्यानंतर पाऊण वाटी गूळ एका कढईत घेऊन त्यामध्ये भिजेल इतपत म्हणजे साधारणतः अर्धा कप पाणी घालून फक्त हा गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे मिश्रण गरम करून घ्यायचे आहे. यामध्ये गुळाचे खडे राहू नयेत म्हणून आपल्याला सतत चमच्याने असे ढवळत राहायचे आहे. जेव्हा व्यवस्थित सर्व गूळ आपल्याला वितळलेला दिसेल त्यानंतर जी शिजलेली बोरं आहेत ती आपण या पाकात घालून घ्यायची आहेत आणि एकत्र करून घ्यायची आहेत. ही बोरं आपल्याला ह्यामध्ये साधारणतः पंधरा ते वीस मिनिट आरामात शिजवायची आहेत. बोरं पूर्णपणे शिजून त्यांनी तो गुळाचा पाक व्यवस्थित शोषून घेतला पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा काळे मीठ टाकले आहे. त्यामुळे पोटासाठी ते चांगले असते आणि चवीला देखील हे मीठ चांगले लागते. आता आपल्याला झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटांसाठी ही बोरं शिजवून घ्यायची आहेत. सात ते आठ मिनिटांनंतर यामध्ये आपण पाव लिंबू पिळून घेतले आहे. त्यामुळे गुळाचा पाक हा पक्का तयार होणार नाही आणि चवीला देखील ही बोरं आंबट गोड अशी छान लागतील. आता झाकण ठेवून आपण शिजवून घेऊया.
यानंतर आपण एक बोर काढून घेतले आहे आणि ते शिजले की नाही हे आपण चेक करूया. बघा, व्यवस्थित शिजले आहे, मऊ झाले आहे आणि सर्व गुळाचा पाक त्याने शोषून घेतला आहे. त्यामुळे ते छान असे टम्म फुगले आहे आणि मऊ देखील झाले आहे, एकदम ज्यूसी असे. आता ही थंड झालेली सर्व लब्दुल एका प्लेटमध्ये आपण काढून घेतले आहेत आणि ह्या लब्दुलवर काळे मीठ आणि थोडा चाट मसाला भुरभुरून घेतला आहे. त्यामुळे खाय खायला ही बोरं खूपच चटपटीत आंबट गोड अशी लागतात आणि सर्वांनाच ती खावीशी वाटतात. तुम्ही देखील नक्की घरी लब्दुल तयार करून बघा, तुम्हाला सर्वांनाच खूप आवडतील. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.